तर आज आपण बघतोय की कर्जमुक्तीसाठी खूप लोक त्रासलेले असतात, कर्जाचा डोंगर उभा झालेला असतो, यश मिळत नाही. त्यासाठी आपल्याला ही सेवा गणपती बाप्पांच्या 10 दिवसांमध्ये करायची आहे. रोज सेवा केली तर अतिउत्तम, खूप चांगला रिझल्ट मिळेल. रोज नाही करता आली तर 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 9 दिवस अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता. तर आता तुम्हाला सेवा काय करायची आहे ते आपण बघणार आहोत. तुम्हाला दुर्वा घ्यायची आहे. दुर्वा तुम्हाला माहिती आहे, 3 याची एक दुर्वा असते आणि आपण अशा 21 दुर्वा घेतो आणि त्याची एक जुडी तयार करतो, जी आपण रोज गणपती बाप्पांना वाहत असतो. पण आता आपल्याला अशा 21 जुड्या घ्यायच्या आहेत. 3 याची एक दुर्वा, त्यानंतर अशा 21 दुर्वा, 21 दुर्वांची एक जुडी तयार होते. अशा आपल्याला 21 जुड्या घ्यायच्या आहेत, 21 जुड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पासमोर संकल्प करायचा आहे की तुम्ही 3 दिवस करणार आहात, 5 दिवस करणार आहात की 7 दिवस की 9 दिवस तुमच्या याने, किंवा रोज करणार आहात. असा संकल्प करून तुम्हाला तुमची जी काय प्रार्थना आहे, तुमची जी काय अडचण आहे ती तुम्हाला बाप्पाला सांगायची आहे, विनंती करायची आहे. यापासनं सुटका होऊ दे, म्हणजे जे काय तुमची सेवा कशासाठी करतात ते कारण तुम्हाला गणपती बाप्पाला सांगायचं आहे. त्या 21 जुड्या तुम्हाला गणपती बाप्पासमोर ठेवून हे सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यातली एक जुडी घ्यायची आहे आपल्या हातावर. एक जुडी घेतल्यानंतर जो शेंडा असतो ना जुडीचा, दुर्वाचा जो शेंडा असताना तो आपल्याकडे करायचा आहे, तो आपल्याकडे करायचा आहे. आणि तुम्हाला ऋणमुक्ती गणेश स्तोत्र, ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे पठण करायचं आहे. तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलला सर्च केलं तरी मिळून जाईल तुम्हाला. तुम्हाला ते एका जुडीवर म्हणायचं आहे, ती जुडी ठेवायची आहे, परत दुसरी जुडी उचलून घ्यायची आहे, परत ते स्तोत्र ऋणमुक्ती गणेश स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे, परत जुडी ठेवायची. अशा तुम्हाला प्रत्येक जुडी गणपतीजवळ ज्या 21 जुड्या ठेवल्या आहेत त्या एक एक जुडी करून तुम्हाला घ्यायची आणि ऋणमुक्ती गणेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे 21 वेळा. हे केल्यानंतर तुम्हाला त्या 21 जुळ्यांचा हार बनवायचा आहे. तर आता गणपती बाप्पा घरातच असतील तर तुम्ही छोटाच हार बनवू शकता, पण जर तुमच्या घरात गणपती बाप्पा नसेल तर अर्थात तुम्ही मंडळाच्या गणपतीमध्ये तो हार करून तुम्ही वाहू शकता. आता तुम्ही छोटा हार जर केला तर तो चरणांवरतीच अर्पण केला जाईल. त्या हिशोबाने तुम्ही लक्षात तुमच्या सोयीनुसार, म्हणजे तुम्हाला जर मंडळाच्या गणपतीचा तर तुम्ही मोठा हार करून नेऊ शकता. लक्षात घ्या, तुम्हाला ही सेवा 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 9 दिवस करायची आहे. खूप चांगला अनुभव येईल. जर वाटत असेल खूपच त्रास होत असेल तर तुम्ही दररोज ही सेवा केली तरीही काहीही हरकत नाही. ऋणमुक्ती गणेश स्तोत्राचं 21 वेळा 21 जुड्यांवर तुम्हाला पठण करायचंच आहे रोजच. आता 3 दिवस करताय, आता पहिल्या दिवशी म्हणसाल की मी 21 जुड्यांवर ऋणमुक्ती गणेश स्तोत्र म्हटलंय, तर आता दुसरा दिवस आहे तर परत 21 जुड्या घेऊ का? तर हो, जेवढे दिवस करणार आहात तेवढ्या दिवशी रोजच्या 21 जुड्या, 21 जुड्या घेऊन प्रत्येक जुडीवर तुम्हाला गणेश ऋणमुक्ती स्तोत्र म्हणायचंच आहे. खरंच तुम्हाला चांगला अनुभव येईल. बाप्पाची खूप चांगली सेवा आहे. खूप लोक त्रासलेले असतात, खूप कष्ट करतात, यश मिळत नाही, त्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. करून बघा, चांगला अनुभव येईल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.